सोलापूर महानगरपालिकेच्या पूर्व विभागातील चिप्पा मार्केट गेल्या 30 वर्षांपासून ओसाड पडले असून या ठिकाणी गैरप्रकार, गुन्हेगारी आणि दारू अड्डे सुरू झाले आहेत. काही महिन्यांपूर्वी येथे एका अनोळखी व्यक्तीचा खून झाल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले आहे. स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे अत्यंत गंभीर आहे. मनपाच्या वतीने चिप्पा मार्केटमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून बाजार त्वरित सुरू करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. जोपर्यंत महापालिकेचे अधिकृत आवाहन होत नाही, तोपर्यंत 70 फूट रोडवरील भाजी विक्रेते त्या ठिकाणी बसणार नाहीत, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. सोलापूर महापालिकेचे आयुक्त मा सचिन ओंबासे यांनी स्वतः चिप्पा मार्केटची पाहणी करून त्वरित निर्णय घ्यावा, अशी विनंती निरंजन बोद्दुल यांनी केली. यावेळी पुरुषोत्तम बोगा, महेश धारा, व्यंकटेश बोद्दुल, सिद्धू कस्तुरी आदी उपस्थित होते.
चिप्पा मार्केट कृती समितीच्या वतीने आज दिनांक 21/7/2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे सरांना निवेदन देण्यात आलेले आहे की चिप्पा मार्केट सर्व सोयीनुसार तिथं त्वरित चालू करावे, असं आम्ही निवेदन द्वारे आज आम्ही मागणी करण्यात आलेली आहे. माननीय आयुक्त साहेबांनी असं आश्वासन दिलेलं आहे की त्या ठिकाणी अगोदर जे 70 फूट रोडचे मार्केटचे किंवा अशोक चौक मार्केटचे सगळेजण येऊन पहिले बसायला तयार झाल्यानंतर आम्ही त्यांना सगळ्या सोयी सुविधा आणि जे पाहिजे ती सोयी सुविधा करून देतो, असं आश्वासन दिलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी सगळं भाजी विक्रेत्यांना विनंती करतो की 70 फूट रोड येथील भाजी विक्रेत्यांना की आपण सगळेजण सोलापूर महानगरपालिकाला सहकार्य करून आपण सर्वांनी एकमतानं अशोक चौक चिप्पा मार्केट येथे बसण्याची विनंती करतो. आपली का जे का मागणी आहे, आपण रीतसरपणे आपण आयुक्तकडनं आपण करून घेऊ आणि आपण सुरळीतपणाने चांगल्या प्रकारे आपण कोणाला अडथळा न होता असं चिप्पा मार्केट येथे आपण सुरुवात करू. या प्रकारे आम्ही सध्या आयुक्तांशी चर्चा करून निवेदन देण्यात आलेले आहे. आम्हाला असं आश्वासन देण्यात आलेले आहे की लवकरात लवकर चिप्पा मार्केट महापालिकेच्या वतीने जाहीर आवाहन करून त्यांना आपण सुरुवात करतो, असं आश्वासन दिलेले आहे.